मंत्रिमंडळ बैठकीत लाडकी बहीण योजनेत आजपासून सहा महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सादरीकरण करण्यात आले. योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी व शर्तीमध्ये बदल करण्यात आले आहेत. महत्त्वाचे बदल पुढीलप्रमाणे. एक, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. दोन, एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. तीन, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. चार, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. पाच, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. सहा, ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा करण्यात यावा. लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्याची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.